नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय खानदेश. मी तुम्हा सर्वांचा लाडका कलाकार vinod kumavat.
आणि मी Chetan kumavat.
माझा मोठा भाऊ आहे Chetan kumavat, जळगाववरून खास भेटण्यासाठी आला भाऊ. आणि भाऊच्या चॅनलला पहिल्यांदाच Chetan kumavat या यूट्यूब चॅनलला नवीन गाणं येत आहे मित्रांनो. गाण्याचा टायटल आहे मंग रे भो.
मंग रे भो.
आणि हे गाणं खूप सुंदर असं शूट झालंय. म्हणजे मी आता लेटेस्ट माझ्या भाऊच्या मोबाईलमध्ये गाणं बघितलं, पण खूप सुंदर झालं. तुम्हाला सुद्धा खूप आवडेल मित्रांनो. प्रथमतः भाऊचं चॅनलवर गाणं येते, पहिलंच गाणं आहे आणि इथून पुढे पण खूप चांगले चांगले कंटेंट त्या चॅनलवर येणार आहे मित्रांनो. तर माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे का भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Chetan kumavat म्हणून चॅनल आहे. आणि गाणं आल्यानंतर कमेंट करून नक्कीच सांगा गाणं कसं वाटलं आणि पुढचा कंटेंट कसा पाहिजे तेही कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र जय खानदेश.
आणि
आणि भाऊ बोलेल पुढे.
इंस्टाग्रामच्या याच्यामध्ये बायोमध्ये लिंक टाकली आहे, तिथून तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहायला भेटतील.
नक्की.
तर एकदा सगळ्यांनी जाऊन नक्की पहा आणि जोरात बोला मंग रे भो.
मंग रे हो.
Thank you so much.
खूप सुंदर वाटलाय कंटेंट मला सुद्धा आणि तुम्हाला सुद्धा आवडेल या अपेक्षा करतो मी सगळ्यांची. तर नक्कीच बघा मित्रांनो Chetan kumavat YouTube channel. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
जय खानदेश. धन्यवाद.